Hello viewers, आज आपण या व्हिडिओमध्ये स्टाफ नर्स या पदाची नागपूरची पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटमधली वेटिंग लिस्ट लागलेली आहे. मेलची लिस्ट लागलेली आहे आणि फिमेलची लिस्टसुद्धा लागलेली आहे. तसेच आपण एक छत्रपतीचा एक अपडेट पाहणार आहोत, तो सुद्धा वेटिंग लिस्ट संदर्भातच आहे. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही लिस्ट आहे. या पी डी एफची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. हे पहा, सेकंड अपडेट आहे स्टाफ नर्स फिमेलसाठी नागपूर शासकीय आरोग्य विभाग. हे पहा, ही लिस्ट आहे. तुमचं नाव आहे का यात पाहून घ्या. ही पहा, temporary waiting list public health department recruitment आणि ही आहे छत्रपती संभाजीनगर स्टाफ नर्स फिमेलसाठी आहे. तुम्ही पाहू शकता ही लिस्ट. तुमचे नाव आहे का पाहून घ्या यामध्ये. यासुद्धा पी डी एफची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आशा करतो या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.